भिवंडी गणपती विसर्जन दरम्यान झालेल्या दगडफेक व ईद मिला मिरवणुकीत मारहाणी या घटनेनंतर भिवंडी शहरात सर्वांनी शांतता ठेवावी तसेच समाजात तेन निर्माण होईल अशा प्रतिक्रिया न देता भिवंडी शहरात शांतता कशी निर्माण होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवे दरम्यान अशा घटनांमध्ये गोरगरीब नागरिकांचे नुकसान होत आहे त्यामुळे सर्वांनी शांतता ठेवा अशी प्रतिक्रिया आमदार रईस शेख यांनी दिली ही सिच्युएशन हॅडील केलेली आहे त्याच्यामध्ये पोलिसचा पण एकदम चांगला सहयोग आहे आज जे मी तुम्हाला भेटायला आलो आहे माझा उद्देश काय की आपण भिवंडीकर आहोत भिवंडीला प्राधान्य देऊन सर्व समाजाला एकत्र करून मी सर्व समाजाला सर्व धार्मिक गुरूंना पोलिटिकल जे लोकप्रतिनिधी आहे जे पक्ष आहेत त्यांना विनंती करतो आहे की एकत्र बसून भिवंडीमध्ये एक चांगला मात्र आपण मेंटेन करू आणि मेंटेन केलेलं आहे मला असं वाटतं आहे जे छोटे मुद्दे झालेले आहेत यापूर्वी या आता याचा पुढे असं काय होणारच नाही आपण सर्व एक एकत्र एक राहून आपण एकत्र एक सहभाग करून भिवंडीमध्ये शांतता ठेवून भिवंडीकरांसाठी कारण शेवटी कुणाचं नुकसान आहे रोज जे काम करतात त्यांचं नुकसान आहे तर आपण एकत्र एक होऊन ते चांगलं वातावरण ठेवू असं मला वाटतंय ज्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीची प्रतिक्रिया उमटायला लागली क्रिया प्रतिक्रिया दोन्ही गटाकडून उमटायला लागलं त्या सर्वांना आपण कसं शांत आवाहन करू मी कुणाच्या प्रतिक्रियावर काय प्रतिक्रिया देत नाही मी त्यांना पण पन, नम्रपणे विनंती करणार आहे की आपण एकत्र राहून करा भिवंडीकर म्हणून भिवंडीसाठी शांतता ठेवू ही माझी विनंती माझी पत्रिका हे आहे की आपण सोबत काम करू आणि भिवंडीमध्ये चांगलं वातावरण ठेवू कमी पडले वातावरण जो आहे त्यामुळे बघा ते भाग शासनाचा आहे मला तर वाटत नाही एक चांगल्या पद्धतीने सगळं चाललं होतं पण ते पण आता इग्नोर करून आपण पुढे चालू जे डी सी पी साहेब आले त्यांच्याशी पण बोलणं झालंय सी पी साहेबांशी पण बोलणं झालंय सन्माने देवेंद्र फडणवीस साहेबांशी पण माझं बोलणं सर्वां आहे सर्वांचा सहयोग आहे सर्वांचा एकच उद्देश आहे भिवंडीमध्ये शांतता राहावी जे नॉर्मल लाईफ आहे तेच तेवढं वातावरण पण तसं नाही आहे मला वाटतं सर्वांचे सहयोग हो। एकत्र घेऊन आपण एक चांगलं वातावरण करून पुढे नॉर्मल लाईफकडे कडे जाऊ भिवंडीच्या काय भिवंडीकरांना नागरिकांना सर्वांना विनंती आहे की जी अफवा परस पसरली जात त्याला आहे त्याला तुम्ही बळी पडू नका शांतता आहे फक्त काही एखादा व्हिडिओ इथे इथे चालवून लोकांना उत्साहित करण्याचा प्रयत्न होत आहे तिथे तुम्ही बघू नका तुम्ही पोलिसांच्या संपर्कात राहा नॉर्मल सगळं चाललेलं आहे आणि विनंती आहे सर्वांचा आदर करून पुढे चालावा आणि आपण काम कपिल विसर्जन निरोकीवर कोणी हल्ला केला त्यांना काही माहित नाही का आणि राजकीय जर होत असेल तर हा रही फायदा होईल बघा ते काय आता म्हटले ते आज विषय नाही विषय काय कपिल पाटील साहेब मी सर्व पक्षाचे लोकांना एकत्र होऊन आता भिवंडीसाठी